जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहर व परिसरात अवैध दारू विक्री, हातभट्टी दारू विक्री विरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. पंढरपूर शहराकडे येणाऱ्या विविध महामार्गावरील अनेक ढाब्यावर व काही हॉटेलमधून देखील देशी विदेशी दारूचा मोठ्या प्रमाणात साठा करून अवैधरित्या विक्री केली जात असल्याचं सातत्यानं दिसून आलं आहे. उत्पादन शुल्क विभागाने ढाबे अथवा हॉटेलमधून होणाऱ्या अवैध दारू विक्रीवर सातत्यपूर्वक कारवाई केली तर हा प्रकार थांबू शकतो. मात्र उत्पादन शुल्क विभागाकडून अधूनमधून कारवाई होते आणि पुन्हा अवैध दारू विक्रीचे प्रकार सुरू होतात, अशीच भावना अनेक ग्रामस्थ व्यक्त करताना दिसून आलेत. मात्र आता आषाढी यात्रेच्या तोंडावर पोलीस प्रशासन देखील अवैध दारू विक्रीवर कारवाई करण्यासाठी पावले पुढाकार घेत असून दिनांक 29 जून 2025 रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील पंढरपूर ते कुर्डवाडी रस्त्यावर हॉटेल शुभेच्छा पाठीमागे असलेले पत्रशेड खोलीमध्ये भटुमरे येथे इसम नामे सतीश रामा वसेकर, वय वर्ष 41 वर्ष, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर यांचे वस्तीत घरामध्ये अवैधरित्या दारू विक्रीसाठी देशी विदेशी दारूचा साठा असल्याबाबतची खात्रीशीर माहिती पंढरपूर तालुका पोलिसांना मिळाल्यानंतर पंढरपूर तालुका पोलिसांनी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह छापा मारून एकूण 1,50,672 रुपये किमतीचा मुद्देमाल, यामध्ये मॅकडोनाल्ड व इतर कंपनीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या दारूच्या एकूण 30 बॉक्स देशी विदेशी दारू साठा अवैध विक्री करण्यासाठी बाळगलेल्या अवस्थेत मिळून आल्यानं सर्व दारूचा साठा पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून सतीश रामा वसेकर, वय वर्ष 41 वर्ष, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर यांच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
सदरची कारवाई सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY. Mujawar, PSI Bharat Bhosale, सहाय्यक फौजदार Dattatray Tondle, police head constable Mangesh Rokade, Gajanan Mali, Sudhir Shinde, Suhas Deshmukh, police constable Sagar Gawali, महिला पोलीस हवालदार Maneri madam, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.